नमस्कार, उर्मिला's फन किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अंडा राईस. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. तर इथे एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला, थोडासा कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर आणि तीन ते चार कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, चार अंडी घेतलेले आहेत आणि मी ते राईस शिजवून घेतलेला आहे. तरी मी ते तीन चम्मच तेल घेतलेले. तर तेल आपलं गरम झालेले, अर्धा चम्मच मी मोहरी घालते. मोहरी छान तडतडली की त्यानंतर अर्धा चम्मच जिरा घालायचे, त्यानंतर कढीपत्ता आणि कांदा. तर आता आपण दोन मिनटं कांदा लालसर होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर आपण घालूया टोमॅटो. आता आपला कांदा लालसर झालेला आहे, त्यानंतर आपण घालूया टोमॅटो आणि नॉर्मल मीठ घालते, चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण मी ऑलरेडी भात शिजवताना मीठ घातलेलं आहे. टोमॅटो व्यवस्थित शिजला की त्यानंतर आपण घालूया मसाले. आता आपला टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे, त्यानंतर आता आपण मसाले ॲड करूया. अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच काश्मीरी मसाला, अर्धा चम्मच गोडा मसाला आणि चिकन मसाला. तर आता आपण दोन मिनटं व्यवस्थित मसाले फ्राय करून घेऊया. त्यानंतर आपण अंडे ॲड करूया याच्यात. आता आपले मसाले व्यवस्थित फ्राय झालेले आहेत, आता आपण अंडे ॲड करूया. व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. तुम्ही बघू शकता आता आपली भाजी झालेली आहे. आता आपण राईस ॲड करूया. आता मी राईस ॲड केलेला आहे. आता वरून आपण कोथिंबीर घालूया. त्यानंतर मिक्स करून घ्यायचे, सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता सगळं व्यवस्थित आपला राईस मिक्स झालेला आहे. तर आता मी कलर ॲड करते, ऑरेंज आणि ग्रीन, किंवा तुम्ही कलर नाही ॲड केला तरी चालतं. मिक्स करून घेऊया. आता आपला राईस व्यवस्थित सगळा मिक्स झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. हा झाला आपला अंडा राईस. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीही ट्राय करून बघा. तर आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.